अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं आपल्या गुरुप्रसाद या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुंदर अशी शेगावच्या गजानन महाराजांची एक सुंदर कथा घेऊन आलेली आहे. तर नक्की कथा शेवटपर्यंत ऐका आणि जर व्हिडिओ आवडत असलेस तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर मग छान अशी सुंदर कथा आहे शेगावच्या गजानन महाराजांची. त्यांनी आपल्या आपल्या कारकिर्दीमध्ये खूप साऱ्या अशा लीला दाखवल्या होत्या, खूप सारे चमत्कार दाखवले होते. तर त्यापैकीच एक सुंदर अशी ही कथा आहे, तर नक्की शेवटपर्यंत ऐका. महाराजांची भ्रमती नेहमी चालत असे. ते कोठेही जात, कोठेही राहत. एकदा ते फिरत फिरत अकोली नावाच्या खेडेगावात आले. दुपारची वेळ होती. महाराजांना खूप तहान लागलेली होती. त्यांनी आजूबाजूला बघितले तर एका शेतात एक शेतकरी काम करीत असताना त्यांनी बघितलं. त्याचे नाव भास्कर होते आणि गजानन महाराज त्याच्याजवळ गेले आणि त्याने पाण्या तिथे पाण्याने भरलेला हंडा त्या शेतकऱ्याच्या जवळच होता. महाराज त्याच्यापाशी गेले आणि त्याच्याकडे पाणी मागितले, पण त्याने काही पाणी दिले नाही. महाराज त्याला म्हणाले, मला तहान लागली आहे. तहानलेल्या माणसावर दया दाखवून पाणी द्यावे, त्यामुळे पुण्य मिळते. त्यावर भास्कर म्हणाला, अरे जा जा, मला शिकवू नकोस. तुझ्यासारख्याला पाणी पाजण्यापेक्षा मी गुरांना पाणी पाजीन. महाराजांनी आजूबाजूला बघितले. तिथे एक विहीर होती. महारा महाराज तिकडे गेले. विहीर एकदम कोरडी होती. भास्कर हसून म्हणाला, अरे जा जा, त्या कोरड्या विहिरीत तुला पाणी कुठून मिळणार? महाराज त्या विहिरी शेजारीच एका दगडावर ध्यानस्थ बसले. भास्कर कुचेष्टेने सतत महाराजांकडे हसत त्यांच्याकडे बघत होता. थोड्याच वेळात चमत्कार झाला. कोरड्या विहिरीला झरे फुटले. काही वेळातच विहीर पाण्याने भरली. तो चमत्कार पाहून भास्कर थक्क झाला. हे नक्कीच कुणीतरी थोर परमेश्वरी अवतार असावेत याची त्याला खात्री पटली आणि तो धावतच महाराजांकडे आला आणि त्याने महाराजांच्या पायावर लोटांगण घातले. त्यांची क्षमा मागू लागला. महाराज, मी चुकलो, मला क्षमा करा. मी तुम्हाला ओळखू शकलो नाही.
तर महाराज त्यांना म्हणाले, केव्हाही चांगले कर्म करावे, दया करावी, चांगल्या माणसांच्या मागे परमेश्वर असतो. भास्करला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. त्याने मन बदलले. महाराजांच्या बरोबर येण्याची त्याने इच्छा व्यक्त केली. भास्करला घेऊन मग महाराज शेगावला आले. तर अशी सुंदर अशी कथा शेगावच्या महाराजांची. कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि पुढेच तुम्हाला छान छान अशा कथा मी तुम्हाला या चॅनलवर घेऊन येत राहील. त्यासाठी प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढे अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब केल्याबद्दलही खूप खूप आभार.